देवाक काळजी रे एक एक. छबी इवानला म्हणते, डोळे बंद करा प्रभू, मी तुम्हाला जे दाखवू इच्छित आहे ते बघा, काही आठवतं का लक्षात घ्या. इवान ही आतुरतेने डोळे बंद करतो. छबीच्या चेहऱ्यावर एक छान स्माईल होती. इस्लिनची ती पावन धरती आठवते का बघा. सर्वत्र वनराई पसरलेली, फुलांनी आपल्या रंगाचा मनसोक्त वर्षाव केलेला, देवी प्रकृती अशाच प्राकृतिक फुलांच्या अलंकारांनी सुसज्ज, कानात झणर समुद्रातून मिळालेल्या मोत्यांच्या बनलेल्या बाळ्या, हातात तशाच बांगड्या, पायात पैंजण, गळ्यात हार. छबी त्याचे आतुर होऊन ऐकणं एन्जॉय करत होती. त्याच्या चेहऱ्यावर तीव्र भाव होते. तो काही बघण्याचा प्रयत्न करत होता. मला काहीच नाही आठवत छबी, दिसत नाही आहे तर ऐकण्याचा प्रयत्न करा प्रभू. देवी प्रकृतीचा आवाज ऐका, तुम्ही दिलेल्या त्या बाळ्यांचा, बांगड्यांचा, पैंजणांचा आवाज ऐका प्रभू, तुम्ही किती प्रेमाने बनवून दिले होते. सिल्व्हेरियाच्या फुलांचा सर्वत्र वास पसरलाय प्रभू, तो अनुभवा. इवान ती सांगत होती तसं अनुभवायचा प्रयत्न करत होता. बराच वेळ तो काही आठवण्याचा प्रयत्न करतो, पण काही आठवत नाही आणि अशातच छबीचा आवाजही येणं बंद झाला. इवान डोळे उघडतो, बघतो तर समोर छबी नव्हती. तो गोंधळून बाजूला बघतो तर प्रिशा दिसते. इवान दचकतो, पण मग त्याच्या लक्षात येतं, प्रिशा आल्यामुळे छबी तिथून गेली असणार. तू इथे कशी काय? इवान, छबी कुठे आहे? आणि तुम्ही असे डोळे बंद करून काय बसलात? छबी बघा पळाली ना, तुम्हाला माहीत नाही किती त्रास देते ती. प्रिशा त्याला ओरडत होती आणि इवान तिच्यात हरवून तीच बोलणं ऐकत होता. ती चिडल्यावर ही किती गोड दिसत होती. अगं, आम्ही लपंडाव खेळत होतो, इथेच असणार ती, लपली असणार, थांब आता शोधतो बघ मी तिला. इवानला पूर्ण खात्री होती प्रिशाला बघून छबी लपली असणार आपलं रूप बदलायला. इवान मुद्दाम तिला वेळ मिळावा म्हणून प्रिशाला घेऊन इकडे तिकडे छबीला शोधत होता. मी आलो छबी. तो प्रिशाला बघ आता शोधून काढतो तिला असा इशारा करतो. प्रिशा ही गालात हसत होती इवानचे छबी सोबतचे खेळ बघून. तीही तो जे दाखवत होता ते आतुरतेने बघत होती. त्याच्या मागे मागे तीही छबीला शोधत होती सर्वत्र.
इवानला छबीच्या साडीचा पदर एका कोपऱ्यात उडताना दिसतो. ती अजून मनुष्य रूपात आहे ह्याची काळजी वाटून इवान प्रिशाला दुसरीकडे घेऊन जातो. कॅन्टीन पूर्ण शोधून काढल्यावर इवान परत प्रिशाला घेऊन त्या कोप्यात येतो, पण तिथे कोणीच नव्हतं. इवानलाही आश्चर्य वाटलं, छबी गेली कुठे? त्यांनी इथे तर पाहिलं होतं तिला, रूप बदलायला इतका वेळ तर नाही लागणार तिला. तितक्यात प्रिशा त्याला म्हणते, बघितलं किती कठीण जातं तिला शोधणं, म्हणून मी तुम्हाला लक्ष ठेवा म्हटलं होतं ना तिच्यावर. इवाननी छोटासा चेहरा केला, त्याचे चुकलं असं दाखवायला. ठीक आहे आता, मला तर सवय आहे, आता कॉलेजभर शोधावं लागेल. प्रिशा मान हलवत मी जाते तिला शोधायला असं बघते. थांब मी पण येतो. इवान बोलतच होता की त्याचा फोन वाजला. तो हातानी एक मिनिट थांब असं बघतो, फोन उचलत मग पुढे म्हणतो, हा बोल आई. प्रिशा त्याला फोनवर बोलताना बघत राहते. त्याच्या भुवयांच्या रेखाच्या मध्ये कपाळावरचा टिळा अजूनच शोभून दिसत होता आणि त्याच्या कपाळावरच्या आठ्या पडत होत्या तसं प्रिशाचे हावभाव बदलत होते. अगं पण आई, कोणती मुलगी? काय बोलतेस? असं कसं ठरवू शकता? मला माहिती तर पाहिजे. तू घरी ये, मग बोलू. तुला आवडली नाही मुलगी तर मग सांग. इवान गोंधळातच फोन ठेवतो. काय झालं? इतक्या काय आठ्या पडल्यात चेहऱ्यावर? माझी आई म्हणजे ना. इवान आपला फोन खिशात ठेवतो. त्याला काळजीत बघून प्रिशा त्याला म्हणते, तुम्ही घरी जा, काही प्रॉब्लेम नाही, मी शोधेल छबीला. इवान नक्की का असं तिला बघतो, त्यावर ती त्याला नजरेनेच आश्वासन देते. इवान निघतो तिथून, गाडी जवळ पोहोचतो. आपल्या गाडीला चावी लावून तो कॉलेजवर परत एक नजर टाकतो. त्याच्या डोळ्यासमोर आई आली आणि तो काही आठवून भर्रकन घराकडे निघतो. घरी पोचतो न पोचतो तो गाडी स्टँडवर पटकन लावून आईचा धावा करत घरात जातो. आई आई घरात बघतो तर गुरुजी आले होते आणि त्यांना घेरा घालून घरातले सर्वच बसले होते. मेहर गालात त्याला बघून हसत होती. तो तिथे बसलेल्या सर्वांवर नजर टाकतो. चित्रा त्याला लगेच जवळ घेत म्हणते, इवान, हे बघ गुरुजींनी तुझ्यासाठी किती चांगलं स्थळ आणलं आहे. इवान त्रिशिकाकडे बघतो. आई, काय चाललंय? हे वय आहे का माझं लग्न करायचं?
हे बघ इवान, मान्य आहे तू लहान आहेस, आता तू अभ्यास करायला पाहिजे, पण गुरुजींनी तुझी आणि तिची पत्रिका बघितली आहे. तुझ्या पत्रिकेत जे दोष आहेत ते तिच्या पत्रिकेतल्या गुणांमुळे नाहीसे होतात बेटा. आई, माझ्या पत्रिकेत काही दोष नाही आहे, इवान चिडून म्हणतो. त्याला आता कसं सांगावं हे कळत नव्हतं की त्याच्या पत्रिकेत काही दोष असल्यामुळे त्याच्यात ते बदल होत नव्हते, तर तो ह्या ग्रहावरचाच नसल्यामुळे असे बदल घडत होता. त्या सर्व गोष्टी त्याच्या भल्यासाठी होत्या, त्याला हानी पोहोचवत नव्हत्या तर त्याला शक्ती देत होत्या. पण त्याचे बोलणं कोण ऐकणार होतं? सध्या त्यालाच काही नीट माहीत नव्हतं. इवान, तुझ्या भल्यासाठी करतायत सर्व. आम्हाला सर्वांनाच तुझी खूप काळजी वाटते. तसं नाही काका, मी एकदम ठीक आहे, तुम्ही माझी काळजी नका करू. असं कसं काळजी नाही करणार, चित्रा त्याची उलट तपासणी करत म्हणाली, तुझं वागणं बघितलंस. मी माफी मागतो काकू, पण मी आता माझा राग आवरू शकतो. मी तुम्हाला काही त्रास नाही होऊ देणार. आणि हे आता कसं शक्य आहे बेटा, जे आधी शक्य नव्हतं. तुला कळतंय, गुरुजी सर्वांच्या मध्ये बोलले. इवानला त्यांना काय उत्तर द्यावं हे कळत नव्हतं. छबीनी त्याला सांगितलेलं सत्य तो सर्वांना कसं समजावू शकणार होता. तो नुसताच मान नकारार्थी हलवतो. तुझ्या आयुष्यात हिच्या येण्यामुळे, ते आपल्या हातातला फोटो बघत इवानला म्हणतात. असं काही नाही आहे आई, इवान परत समजावण्याचा प्रयत्न करतो. पण त्रिशिका आणि चित्राचं काय, आता त्याचे कोणी काही ऐकणार नव्हतं. त्याचे ते भयानक रूपची झलक बघूनच सर्वांनी धक्का खाल्ला होता. त्रिशिका त्याच्या गालावरून हात फिरवत म्हणतात, आमच्यासाठी एकदा मुलीचा फोटो बघून तर घे प्लीज. पण आई, त्याचे काही एक न ऐकता त्यांनी गुरुजींकडून तो फोटो घेतला आणि इवानच्या समोर धरला. इवान तो फोटो बघून धक्क्यात होता. बेला, तू ओळखतस हिला? इवान मान हलवतो. तसं मेहर आणि आहेली गालात हसत होत्या. आरिश ही त्याच्यात सामील झाला. अगं आई, आई भाईवर ही तर जीव टाकते, मेहर सांगते तसं त्रिशिकाच्या चेहऱ्यावर हसू आलं आणि त्या चित्राकडे बघतात. दोघींची नजरेनेच बोलणी सुरू झाली. इवान धक्क्यात त्या फोटोकडे बघत उभा होता. चित्रा त्याला खांद्यांनी धक्का मारत म्हणते, आम्ही तर फोटो आवडल्यावर मुलीला बोलावे म्हटले, पण इथे तर चित्र वेगळेच निघाले. इवानला हरवलेले बघून सर्वांना त्याची शांतता म्हणजे त्याचा होकार वाटतो आणि तो पुढे काही बोलणार त्याच्या आधी सर्व त्याच्या तोंडात मिठाई कोंबू लागतात. इवान काही बोलण्याच्या मनस्थितीतही नव्हता. आरिश त्याला येऊन मिठी मारतो, कागट्स दादा. इवान आतून फार गोंधळलेला. तो एकटक गुरुजींकडे बघत होता.
सर्वांचा गोंधळ संपतो तसं इवान आपल्या खोलीत जातो, त्याच्या हातातल्या बेलाच्या फोटोला बघत. इवानचा गोंधळ उडणं साहजिक होतं. तो मनन करायला बसला की त्याला बेलचा चेहरा दिसायचा. मग छबीने त्याला सांगितलेलं सत्य होतं की त्यांनी पाहिलेलं? त्याचे सत्य, त्याची ओळख छबीनीच करून दिली होती. छबीनी तर त्याला सांगितलेलं की त्याचा जन्म देवी प्रकृतीसाठी झाला आहे, तो इथे तिच्यासाठी आला आहे. छबी तर हेही म्हणाली होती की बेला नाही आहे देवी प्रकृती. मग त्याला बेला दिसते का? बेलाचा प्रस्ताव घेऊन गुरुजी का घरी आले? काय बेला माझं भविष्य आहे? इवानच्या समोर खूप प्रश्न उभे राहिले होते. त्याला स्वतःला सर्व उत्तर माहीत नव्हते तर तो घरच्यांना काय सांगू शकणार होता? छबी, कुठे आहेस? मला तुझी मदत हवी आहे. इवानला आता जाऊन छबीला सर्व विचारावं असं वाटत होतं. इवानची हालत छबीला आरशात दिसत होती. तू हे ठीक नाही करत आहेस. स्वतःला सोडवण्याच्या प्रयत्नात छबी बेलाकडे रागात बघत म्हणते. हो, तिच्या गालावरून आपले टोकदार नख फिरवत बेला म्हणते, आणि मला अडवणार कोण चुकीचं करण्यापासून? तू आधी स्वतःला तर सोडव. इवान तुझ्याशी लग्न करायला कधीच तयार नाही होणार. बेला त्यावर हसते. तुला काय वाटतं, तो एका मांजरीवर विश्वास ठेवेल की आपल्या घरच्यांवर? गुरुजींवर? बेला आपले डोळे मिटते आणि उघडून छबीला म्हणते, बघ. बेलाने गुरुजींना आपल्या वशमध्ये केले होते. बघ हा, आता मी सांगणार तेच बोलणार हा म्हातारा. छबी लक्ष देऊन काय चाललंय बघत होती. लग्नाचा मुहूर्त काढायला सांगत होते घरचे सर्व. इकडे बेला म्हणते ह्या चौदाला अगदी चांगला मुहूर्त आहे. तिकडे छबीला गुरुजीही तेच बोलताना दिसले. नो नो, चौदाला नाही. छबी असह्यपणे स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करत होती. पण चौदाला तर अमावस्या आहे, चित्राने आपत्ती व्यक्त केली. इकडे बेला मोठ्याने हसते, म्हणून तर मी तो दिवस निवडला आहे. त्या दिवशी माझी ताकद चरमसीमेवर असणार. मग मला कोण अडवणार? नाही का छबी? गुरुजी गंभीर विचार करताना दिसले. छबी डोळे मिटते. प्रभू, तुम्ही हे लग्न नाही करू शकत. अभू, तितक्यात गुरुजी म्हणतात, ही अमावस्या स्पेशल आहे.
म्हणून तर म्हणटल ना, दुर्लभ योग जुळून आला आहे. सर्वच अमावस्या वाईट असतात असं नाही. दिवाळी नाही का आपण अमावस्येला मनवत? गुरुजींचे उत्तर ऐकून तर सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद आला. आपल्या इवानच लग्न अशा दुर्लभ मुहूर्तावर होणार म्हणून सर्व खुश दिसत होते. त्यांच्या दुप्पट आनंद बेलाच्या चेहऱ्यावर होता. ती त्या आनंदात छबीला बघते आणि म्हणते, आता तू कसं वाचवशील माझ्यापासून तुझ्या प्रभूला? छबी बेलाच्या डोळ्यात बघत म्हणते, वेळ ह्याचं उत्तर तुला देईल. आजचा दिवस तुझा आहे, नवा आनंद. पण अभू हे लग्न कधीच नाही करणार. काय करणार आहे तुझा अभू? बघायचं तुला. बघ तुझे प्रभू कसे ह्या लग्नाला स्वीकृती देतात. बेला तसं म्हणत आरशावरून आपलं बोट फिरवते आणि त्यावर इवान दिसू लागला, एकटाच खोलीत बसलेला. आपल्या विचारात अजूनही त्यांनी होकार दिलेला नाही आणि ते देणारही नाही. छबी इवान काय विचार करत असेल जाणून बेलाला म्हणाली, बघ तू फक्त. गुरुजी माझ्या वशमध्ये येऊ शकतो तर इवान नाही का? इवानला अजून त्याची ताकद कुठे माहीत आहे. बेला आसुरी हसते. तिच्या बोलण्याने छबी काळजीत पडली. तू असं काही नाही करणार आहेस. छबी तिच्यात होते तितके त्राण लावून ओरडली. इवानच्या खोलीत तितक्यात आरिश, आहेली आणि मेहेरनी ताबा मिळवला. भाई, आम्हाला पार्टी पाहिजे आता. कशाची पार्टी? बस का भाई, ए जाऊ द्या, आपण बेलाकडूनच पार्टी घेऊ. मेहेर इवानला चिडवत म्हणते, भाई तर चिंगू आहे, आपल्याला काही पार्टी देणार नाही. पण आपण ही बातमी बेलाला देऊ. ती तर आनंदाने नाचायलाच लागेल आणि स्वतःहून पार्टीच बोलेल. तेवढे म्हणत आहेलीनी बेलाला फोन लावला. बेलाचा फोन वाजतो तसं ती छबीला फोन दाखवते आणि तिला शांत रहा हा तू असा इशारा करून क्रूर हस्त फोन उचलते. समोरून आवाज येतो, हाय बेला. हाय. तू ह्या वेळेस तुझ्यासाठी आमच्याकडे गुड न्यूज आहे. बेला काही माहीत नसल्याचा आव आणत म्हणते, कसली? तुला भाई आवडतो ना? मेहेर मध्येच तिला विचारते. बेला लाजून छबीकडे बघत म्हणते, काहीही काय प्रश्न विचारतेस मेहेर? पार्टी द्यायला तयार हो हा मग. पार्टी? कशाची? आमच्या गुरुजींनी तुझं आणि भाईच लग्न या चौदा तारखेला ठरवलं आहे. काय? बेला आश्चर्याचा धक्का बसला. मला असन छबीला खुणवत फोनवर ओरडते, कार्ड्स बेला. तिकडून आरिशचा आवाज आला. बेलानी लगेच आपला टोन बदलला. पण काय झालं? पण काय? तुमच्या दादाला मान्य आहे का हे लग्न?
मला त्याच्या मनाविरुद्ध नाही करायचं लग्न. बेला डोळे मिचकावत नाही का असं छबीला बघते. छबी रागानी तिला ती किती दुष्ट आहे असं बघते. बेला पुढे म्हणते, एकदा इवान स्वतः सांगेल का मला तो तयार आहे लग्नाला. सर्व आता इवानकडे बघत होते. बेला आपल्या आरशात तिकडे काय सुरू आहे बघतच होती. तिच्या नजरेत भूक दिसत होती. तिकडे सर्व इवानला म्हणतात, दादा एकदा बेलाला सांग ना तू तयार आहेस लग्नाला. इवान सर्वांकडे बघतो. तशी बेला छबीकडे बघून म्हणते, बघा आता तुझे प्रभू स्वतःच्या तोंडाने मला स्वीकृती देतील. तेवढे बोलून ती मोठ्याने हसते. छबीच्या हृदयाची धडधड वाढली. ती मनात अभूचा धावा करत होती. प्रभू, तुम्ही फक्त देवी प्रकृतीसाठी आले आहात, तुम्ही बेलाशी लग्न नाही करू शकत. तिकडून इवानचा हाय आला, इवान तू खरंच ह्या लग्नाला तयार आहेस? बराच वेळ शांतता होती. बेलालाही माहीत होते इवान स्वतःहून होकार तर देणार नव्हताच, तिलाच काही करावे लागणार होते. इवान पुढे काय बोलतो ह्याची आतुरता आरिश, मेहेर आणि आहेलीला ही लागली होती. बेला काही क्षण आरशात बघत शांत उभी होती. इवानला काही वेळ देत होती, पण मग शेवटी ती त्याच्यावर कंट्रोल घेत पुढे म्हणते, घरचे म्हणतील तसं म्हणजे तू ह्या लग्नाला तयार आहेस? बेला छबीला चिडवायला अजून त्याला विचारते आणि तिला बघना असं नजरेने खुणावत चिडवते. हो, इवान म्हणतो तसं सर्व एक गोंधळ घालायला लागतात. आई, काकू, काका, सर्व घरात एक गोंधळ सुरू होतो. दादांनी लग्नाला होकार दिला ते ऐकून इवान शेवटी लग्नाला तयार झाला म्हणून सर्व खुश झाले. आता जास्ती वेळ उरला नाही आहे म्हणत सर्व लग्नाच्या तयारीला लागा म्हणतात.